पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा लोकश्रेयच्या वतीने निषेध. काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी घडलेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्याचा महाराष्ट्र राज्यातील व देशातील पर्यटकांवर गोळी झाडून मृत्यू झाल्याचे या घटनेचा लोकश्रेय मित्रमंडळाच्या वतीने.
ज जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील झालेला अतिरेकी हल्ल्यामध्ये भारतीय नागरिक व विदेशातील नागरिक सव्वीसपेक्षा जास्त मृत्युमुखी पडल्याने या घटनेचा सर्वप्रथम लोकसेनेच्या वतीने मी निषेध व्यक्त करो करतो आणि जे मृत्यू पावलेले आहेत त्यांना आदरांजली वाहतो. या परिसरामध्ये जी काही दुर्दैवी घटना घडली, या घटनेच्या परभणी शहर बंदमध्येही आम्ही सहभाग असून आणि या एकजुटीने या अतिरेक्यांचा सामना करण्यासाठी भारतीय नागरिक सज्ज झालेले असल्याने एक गोष्ट सांगायची इच्छितो, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आल्यासारखं वाटते, कारण सामान्य नागरिक हा भयभीत झालेला आहे. जर तिथली पर्यटकांची वर अशी वेळ होत असेल तर सामान्य नागरिकांचे काय, असा प्रश्न नागरिकांमध्ये चिंतेचा विषय होत असल्याची खंत ही सत्वत आहे. आज परभणी येथे सर्व पक्ष संघटना लोकश्रेय या सगळ्याच्या वतीने बंद होतं आणि कडकडीत पूर्ण शंभर टक्के परभणीत बंद बंद होता. सर्व समाजाच्या वतीने बंद करण्यात पुकारलेला यशस्वी बंद होता. शांततेने बंद हा पाळण्यात आलेला आहे.